नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तुमच्या कोंबड्या सर्वांच्या मजेत आहेत ना मित्रांनो? मजेतच पाहिजे. मित्रांनो, आज आपण ब्रूडिंग जो आपला ब्रूडिंगचा एरिया आहे तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये आज आपलं वायरिंगचं काम चालू आहे. तर वायरिंग कशा पद्धतीने केली पाहिजे, किती एमची केली पाहिजे आणि कशा पद्धतीने बल्ब लावले पाहिजे, त्या सर्व गोष्टी आज आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, पाणी सोडलं आहे प्रॉपर असं, कोंबड्या व्यवस्थित पाणी पित आहे. तिकडे बघा, आता इकडे कोंबडी क्रॉसिंग होते. या पद्धतीने क्रॉसिंग चालू असताना लगेच दुसरा कोंबडा येतोय, तो क्रॉसिंग करतोय. आणि जवळपास एक कोंबडा दिवसभरामध्ये एक पासून ते जवळपास चौदा ते एकवीस कोंबड्यांपर्यंत क्रॉसिंग करू शकतो. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला कोंबडा जो आहे तो एक वर्षापर्यंत आपल्याला ठेवायचा आहे, एक वर्षानंतर आपल्याला सेल करून टाकायचा आहे, कारण त्याची फर्टिलिटी कमी होते आणि अशाने काय होतं की आपल्या इथे अंड्याचं मधून पिल्लू निघणं हे खूप असं कमी होऊन जातं. तर मित्रांनो, कसं आहे की आपल्याला ब्रूडिंग खूप महत्त्वाचा पार्ट आहे. कुक्कुटपालनामध्ये जर ब्रूडिंग तुम्ही प्रॉपर नाही केली, म्हणजे ज्या पद्धतीने आपण लहान बाळाची काळजी घेतो त्याच पद्धतीने तुम्ही टेम्परेचर मॅनेज नाही केलं आणि पक्षाला प्रॉपर खाद्य, प्रॉपर फीड आणि प्रॉपर टेम्परेचर नाही दिलं तर शंभर टक्के तुमच्या इथे पक्ष्यांची मॉर्टिलिटी होणार आहे. तर त्याच्यामुळं कसं आहे मित्रांनो की आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते ती ब्रूडिंगच्या याच्यामध्ये. तर आपण आता काय केलं की आपण ब्रूडर बनवलेत आणि त्या ब्रूडरमध्ये आपण स्टेप बाय स्टेप कशा वायरिंग केलं तर तुम्हाला पूर्ण असं दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्ही थोडा जास्त खर्च होईल तरी चालेल, पण वायरिंग महत्त्वाची आहे. कारण काय होतं आहे की समजा तुम्ही हलकी वायर वापरताय आणि त्याच्याने ब्रूडिंग करताय, तर अशा वेळेस काय होतं की तुमच्या इथे कधीही शॉर्ट सर्किट होऊ शकतं. तुमच्या इथे म्हणजे तुमचा जो तूस किंवा तुमचे पक्षी किंवा तुमचा शेड हा कधीही जळ जळू शकतो. तर तुमचा ह्या सगळ्या गोष्टी भविष्यात होऊ नये तर यासाठी आपल्याला खूप अशी काळजी घ्यावी लागते आणि यासाठी वायरिंग खूप महत्त्वाची आहे. म्हणजे आपण जो हेवी लोड देतोय तो कुठेतरी परफेक्ट झाला पाहिजे, आपल्या जी वायर वापरणार आहे तिने तो लोड घेतला पाहिजे. तर ह्यासाठी आपल्याला पूर्ण नियोजन करावं लागतं मित्रांनो. तर ह्यासाठी आता तुम्हाला ब्रूडर दाखवतो आणि खरंच तुम्हाला खूप सुंदर असे ब्रूडर बनलेत आणि नक्की तुम्हाला आवडणार आहे. तर ह्या हिशोबाने तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्हीही ब्रूडर अशा पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो हे बघा, हे आपले ब्रूडर आहेत आणि एका ब्रूडरमध्ये आरामात तीनशे साडेतीनशे पक्षी हा राहू शकतो. तर या पद्धतीने आपले पूर्ण ब्रूडर आहेत, प्रत्येकाला लॉक सिस्टम आहे.
ह्या पद्धतीची लॉक सिस्टम आहे, ठीक आहे. आणि ह्या ब्रूडरमध्ये आपले पक्षीसुद्धा आहेत. तर तुम्हाला आता वायरिंग कशी आहे करायची, काय करायचं दाखवतो आणि त्या पद्धतीने तुम्ही भविष्यामध्ये काम करू शकता. आता इकडे बघत असाल तर इकडे आपण डबल पोल लावलं आहे. म्हणजे काय झालं की आपल्याला समजा जी गोष्टीची गरज नाही, लाईटीची, इकडच्या लाईटीची गरज नाही आहे, तर आपण ते पूर्ण बंद. आता इथे आपल्याला इकडे राऊंड करायचं आहे, तिकडे दाखवणार आहे मी तुम्हाला त्या पद्धतीने. इकडे प्लास्टर करायचं आहे, म्हणजे ह्याच्यावर कुठलाही बॅक्टेरिया राहणार नाही त्या हिशोबाने. दुसरी गोष्ट, आपल्याला प्लास्टर झालं की प्रॉपर याला चुना वगैरे मारून पूर्ण एकदम रेडी करायचं आहे. आणि इथे बघत असाल तर याच्यामध्ये आपण तुम्हाला दिसत असेल तर अडीच एम एमची वायर वापरली आपण. इकडे बघत असाल अडीच एम एमची वायर वापरली, म्हणजे याच्यावर तुम्ही किती हेवी लोड दिला तरी तुम्हाला टेन्शन नाही आहे. तर या हिशोबाने आपल्याला मित्रांनो पूर्ण नियोजन करायला लागतं, ठीक आहे. आणि इकडे बघत असाल तर आपण एक इंचाची जाळी वापरले, पूर्ण एकदम मस्त असं ब्रूडर बनवलेत. आता हा जो दरवाजा आहे तर ह्या दरवाजाला इकडे जी जाळी तुम्हाला दिसते ती ही जाळी आपण इकडे जवळपास दीड फुटापर्यंत इकडे लावणार आहेत. आणि ह्या पद्धतीने पूर्ण मित्रांनो नियोजन चालतं. इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा लॉक सिस्टम आहे, म्हणजे रात्री आपण इकडे पूर्ण याला लॉक लावून बंद करू शकतो, कारण एका ठिकाणी आपला तीनशे साडेतीनशे पक्षी या हिशोबाने आपल्याला नियोजन करावं लागतं. आणि आता इकडे बघत असाल तर हे आपले आता पक्षी आहेत, हे जवळपास बारा दिवसाचे पक्षी आहेत. आणि बारा दिवसाच्या पक्षाच्या हिशोबाने आता आपण इकडे बघत असाल तर इकडे दोनशे वॉटचे आपण बल्ब लावलेत, हे चार बल्ब आपण इकडे या पद्धतीने लावलेत. आणि इकडे बघत असाल तर अडीच एम एमची वायर आपण वापरली, जेणेकरून जास्त लोड येऊन हीट व्हायला नको या हिशोबाने. आणि हा आपला फक्त जुगाडू पद्धतीने बनवलेला आहे, याला प्रॉपर असं वरून ब्रूडर येणार आहे, म्हणजे जी प्लेट येते ती येणार आहे, ते आपण ऑर्डर केलं ती आली की तेही तुम्हाला कशा पद्धतीने जोडायचं तेही तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्हाला इकडे पक्षी व्यवस्थित खाताना दिसत असेल आणि काही पक्षी आराम करताना तुम्हाला दिसत असेल तर या बघा ह्या पद्धतीने पूर्ण आराम करतोय पक्षी. दिवसा आता हीट खूप जास्त आहे त्या पद्धतीने, ठीक आहे. आणि सांगायचं झालं तर तूच तुम्हाला नेहमी असा हे करत राहायचं, खालीवर करत राहायचं आहे, म्हणजे काय होतं की जी बीट आहे ती व्यवस्थित अशी सुकते. आणि जेव्हा तुम्ही हे करताय म्हणजे सांगाल तर जेव्हा तुम्ही ब्रूडिंग एरियामध्ये चालताय तर तुम्हाला ब्रूडिंगमध्ये तुमचा जो पाय आहे, हे आता दोन्ही पाय, तर ह्या पद्धतीने तुम्हाला सरकत सरकत चालायचं आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने चालले तर तुमच्या पायाखालून तिकडे पिल्लं मरू शकतात आणि तुमचा लॉस होऊ शकतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला मित्रांनो नियोजन करायला लागतं. तर तुम्ही पिल्लांची क्वालिटी बघू शकता. तर ह्या पद्धतीने मित्रांनो स्टेप बाय स्टेप तुम्हाला सर्व नियोजन मी दाखवणार आहे. तुम्ही पिल्लांचा ॲक्टिव्हनेस बघू शकता. बारा दिवसामध्ये मित्रांनो ही साईज आहे.
कसं होतं, जेव्हा तुमचा पक्षी चांगला फिडिंग करायला सुरुवात करतो आणि त्यानंतर पिल्लांची खूप चांगली अशी वाढ होत असते. तर या पद्धतीने मित्रांनो नियोजन तुम्ही करत असाल तुम्हाला भविष्यामध्ये खूप चांगला असा फायदा होऊ शकतो. हे राऊंड करायचे म्हणजे जरी लाईट गेली काही झालं तरी पक्षी हा एकावर एक चढून दबत नाही आणि मरत नाही आहे. ह्या हिशोबाने जर तुम्ही केलं तर खूप चांगला तुम्हाला फायदा भविष्यामध्ये होऊ शकतो. तर ह्या पद्धतीने मित्रांनो ब्रूडिंग करा, ब्रूडिंगमध्ये चांगली केबल वापरा, म्हणजे तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही आहे, तुमच्या पक्ष्यांना तुमचं नुकसान होणार नाही आहे. एका वेळेसच खर्च होईल पण खूप चांगल्या पद्धतीने सगळ्या गोष्टी होतील. या पद्धतीने मित्रांनो इकडचं ब्रूडिंगचं सेक्शन चालू आहे आणि आपल्या कोंबड्या इथपर्यंत सुद्धा येत आहेत. तर आपल्याला इकडून हे पूर्ण असं पॅक करायचं आहे, म्हणजे इकडचा पक्षी जो काय आपला असणार आहे तो दिवसभरामध्ये इकडे फ्री रेंजमध्ये एवढ्यामध्ये आपला फिरू शकतो. ह्या हिशोबाने नियोजन चालू आहे. आणि पावसाळ्यामध्ये इकडून ते इथपर्यंत पूर्णच्या पूर्ण ताडपत्री आपण कव्हर करणार आहेत. आणि आता काय करतोय की आपण हे पूर्ण रात्री कव्हर करतोय, जेणेकरून आपल्या इथे प्रॉपर अशी हीट मेंटेन होणार आहे ह्या हिशोबाने. तर ह्या हिशोबानेच मित्रांनो तुम्हालाही नियोजन करायचं असेल तर तुम्ही नक्की करू शकता, तुमचाही खूप असा चांगला फायदा होऊ शकतो. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, कारण रोज तुम्हाला काय ना काय एक दिवसाआड तुम्हाला दाखवायचं असतं. तर अजून बऱ्याच गोष्टी अशा आपल्या घडलेल्या आहेत, तर तुम्हाला सर्व असं दाखवणार आहे. त्याच्यामुळं आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला तुम्ही बघत असाल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला बघत असाल तर नक्की फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.